काय काय करायचं बाबू, थांब जरा, पुसायचंय ना. हॅलो, नमस्कार सर्वांना. तर आज आहे, आज काही नाहीये, चार दिवसानंतर आमची जयंती आहे, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब ambedkar यांची जयंती. तर त्या निमित्ताने सगळ्या घराची साफसफाई करते, ते पुसून काढते. आणि माझा बाबल्या, बाबल्या इकडे या. बाबल्या मला म्हणतो खाली उतर आणि मला बाहेर घेऊन चल फिरायला. ए तागू इकडे या, इकडे ये लवकर. छकुला कुठं गेला?
बॉल खेळतोय तो.
बॉल खेळतोय ग माझ्या सोनूला, लय हुशार आहे. अरे हे पुसून काढते बाबुडी. तुला यायचं वरती? येतो पुसायला? येतो, या या बाहेर, बाहेर चल म्हणतोय, बाहेर चल. बाहेर जाऊ नको, घाणपाय करू नको सारखे सारखे, पुसू दे मला. जा तू एकटा फिर जा टायगर. मी कुठे येऊ? मला हे बघ, हे एवढं सगळं पुसून काढायचंय. अगं आता सर्वांनी याला सांगा समजावा. हे बघा, हे पिबाला पुसायचंय. आणि आता वाजलेत सकाळचे अकरा. आता अकराच्या नंतर मला हे सगळं पुसून सुद्धा घरातील जेवण वगैरे बनवायचं. ए का बाबू बाबा सांगू दे मला सर्वांना, सर्व फ्रेंड लोकांना सांगणार, सर्वांना सांगणार. बघा बघा हा टायगर इकडे ये, चल खाली खाली ये, चल मी तुला बॉल देते, जा जा बॉल खेळत बस, चल ये बॉल देते ये. आता बघा मला अकरा वाजलेत सकाळचे. आता मला हे सगळं एवढ्या दोन रूम क्लीन करायचे, ह्या टाईल्सला त्या पुसायच्या, प्लस त्यानंतर ह्या सगळ्या याची फ्लोरिंग पुसायची आहे, म्हणजे रोजचे लादी पुसायचं, आपले घरगुती कामं, भांडी वगैरे आहेत, नंतर जेवण बनवायचंय. आणि ह्या बाळाला माझ्या समजत नाही, म्हणतो फिरायला चल, हे काम करू नको, रोजचं रुटीन आहे ना, रोज फिरायचं, याच्या त्याच्या घरी जायचं तसं. चल ये तुला खेळायला देते या. हा बघ बॉल आहे ना, हा बॉल आहे ना, जा खेळ, जा, जा वरती बस, जा वर बस, वरती बस हा बाबुली, इथं बसायचं. हा हे बघ हा बॉल खेळ इथं बस, झोप इथं, झोपून घे, हे घे खेळत बस इथंच, मला काम करू दे.
बाजूला बाजूला लागल डोक्याला, हो बाजूला. ते काम करत नाही आणि मध्ये मध्ये येतोय नुसता. काय येतो मध्ये मध्ये? तुला एका जागी बस बोललेलं समजत नाही. बोलकिया बोलकिया म्हाताऱ्या, बोलता येतंय का? येतंय बोलता? हो लय बोलता येतंय. दात आहे का दात? फटका देऊ देऊ फटका देऊ दे म्हणतोय. बघा बघा बघा, दे म्हणतोय, दे दे. का गाल पुढे करते. पप्पू दे, चल ये पप्पू दे, पप्पू दे. अगं माझ्या बबलीला पप्पू दे ना गो. हम्म, बस बस बस. हे बघ, एवढा पुसून घेते हा मी आता, एवढंच एवढंच. हा जा बस, जा बस. बशा तिकला, तिकला बशा. जाणारच नाही आता अजिबात. जोपर्यंत माझं काम होत नाही ना तोपर्यंत हा असाच बसून राहील. आणि मी जोपर्यंत आता लॅडरवर चढले नाही शिडीवरती असंच बघत राहील. मम्मा पडते का काय होतं, एवढी अक्कल माझ्या बाबूला लय आहे ना चकुला, आहे ना? हा अशाच बसून राहील. हा बघ, मी सगळं काम करून घेते हा बाबुली. माझं सोनं ग, माझं गुणाचं ते बाळ, अरे माझ्या छकुला बाबू. बेडवरून खाली उतर. हे बघा सर्व फ्रेंड्सनी बघा, टायगरचे जेवढे फ्रेंड्स आहेत ना सर्वांनी बघा. हे बघा दिसतात केस एक एक असे सगळे या बेडवरती केस आहेत. हा सगळे आहेत. हा हे बघा याच्या याच्यामुळं घाण होतं सगळं बेड. हे बघा हा असा बसतो. हे बघा हे बघा किती केस आहेत. आणि सगळे विचारत असतात मला की ताई टायगरची केस गळतात का नाही, तर गळतात नाही. हे काय भरपूर. अजून मला लादी पुसायची आहे. आता या मग अशी इकडच्या रूमच्या सगळ्या टाईल्स पुसून घेतल्यात. आता चांगलं चमकायला लागले घर. जयंती आलेली आहे आपल्या बाबांची, म्हणून सगळी घाई चालली आमची. आम्हाला वेळ थोडा कमी आहे, दोन तीन दिवस राहिलेत फक्त. आणि आता ह्या टाईल्सला त्या पुसायच्यात. तर या टाईल्सला त्या मी दादाला म्हटलं, दादा तू या पुसून घे इकडच्या. आणि हा आमचा बाबल्या आम्हाला कामं वाढवतोय, मध्ये मध्येच येतोय सारखा सारखा आणि असा घाण करतोय. आता हा बेड परत मला पुसायचा आहे चांगला. बेडच्या खाली पण भरपूर केस असतील हं, चांगली एवढी बुचकीभर, एवढी अशी हात भरून अशी मुठ्ठी भरून केस निघतील इतकी केस असतात. या या एका अस्वलाची, हा अस्वल आहे अस्वल, या अस्वलाची अशी केस जरी पकडली नाही बघा, नुसतं अलगद स्मूथली हात जरी फिरवलं तरी हे बघा, हे बघा किती निघालीत, दिसतायत. हे बघा अशी केस आहेत.
हे
पार्सल आलं, यशनी पार्सल आणलंय.
पार्सल आलं काय आहे?
काय आलंय पार्सल काय माहिती.
काहीतरी नरम नरम आहे.
आणि इकडे तयारी चालली आहे, दादा पुसणारे लादी, गाणी लावलेत आणि बाबल्या बसला इकडं. तर पार्सल काय आलंय ते बघूया. एक खोला रे.
लांब कोण नको.
अरे धर ना, राहू दे ना, काय झालं एवढूसा.
अरे थांब थांब, अरे थांब ना.
अरे धर रे.
अरे बघू ना, नाही नरम आहे.
पिल्लो आले, पिल्लो. खोल यश, यश खोल.
नरम आहे.
ते खोलल्यावरती, हा तिथे खोलल्यावर फुगणार.
खोलू, हे पण खोलू. हा ओय, फु- फुगली रे.
हा बघू कशी आली. आम्ही मला मागवलेली स्मूथ आहे.
हा.
नको अरे माझ्या केसांना मी डाय केले, काळं लागेल सगळं. गप. हा बघा कसा करतोय, माझ्या तोंडाला दाबतोय. गप रे, अरे का बस टागुली बस.
टायगर हे घे चाव.
टायगर काय चाव, टायगर नाही चावणार, ठेव.
बघू बघू, आदले भारी आहे रे.
अरे हा
पण
टायगर चाव.
सोड ना, पागल कुठचा.
बंद केल्यावर परत फुगते.
हे बघ, हा बघ असं मस्त आहे रे एकदम. हे आहे. ए, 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 हा खरंच चावायला लागला.
ए ए काढला, धागा काढला.
हा बघ ना, हे, हे. बघ ना, लगेच धागा काढेल सगळा.
हा मस्त आहे पण नरम आहे एकदम.
काय उशीर?
Memory foam.
हा उशी, उशी, आपली जुनी लोकांची भाषा उशी आहे ना.
उशी.
हा.
बघा कशी उशी आली मस्त, जड पण आहे अशी इकडून. आणि हा बघा, हा बाबले बघा, या बाबल्याला चावायला चावायचे काहीच उद्योग नाही, चावाय उद्योग नाही. हं, हं. मस्त आहे ना ही?
हा, काय माहिती का?
ही किती चारशे रुपयाची आणली वाटतं
वन
ऑनलाईन. तागुली, तागुली माझ्या उशी चावली. अरे नो, अरे तागो फाटल फाटल, अरे नको फाटल, पागल मोरच खाशील, आता कान झोडील ना. काय वा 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 वा, तुझ्यासाठी चावायला आणले ती, चावायला आणली.
तुला उशाला आणले ना.
बघा ना उशी डोक्याखाली घ्यायची, चाव मारू का? अरे मी एवढी एक तर भारी उशी मी आणले, मस्त स्लीपवेलची आहे आणि ऑनलाईन मागले मागितले म्हणजे मागवले, कारण माझी उशीची पूर्ण हालत एवढी बारीक हे झाली ना, एकदम पा पातळ झालेली अशी पार. डोकं ठेवलं ना असं की खाली जमिनीला लागायचं.
हे दुखतं मग.
हां, आणि मग ना माझ्या मानेत सारखी चमक भरायची
माझं माझं तसं झालं.
तसं, म्हणून मी मागवली.
तेव्हा
महाग पण ती स्मूथ आहे कापूस, ती काय अशी नाही आहे. त्यात ते कापूस नाही आई भरलेला, तो तर त्या ह्याच्यात असतो बघा नुसता कापूस गादीमध्ये, तसा नाही.
नाही.
हा एकच सगळा मेट्रेस आहे हा पुरा, म्हणजे गादी असती पूर्ण एकच, समजलं? हम्म. आमच्या आईला महाग वाटते, म्हणजे महाग आहे.
तुम्हाला
हे बघा इथून क त्याला चेन पण आहे कवर धुवायला.
हा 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 कापूस हा छान छान कापूस आहे गं.
आणि हे बघा आतमध्ये काय आहे त्याला, हे बघा कसा कापूस आहे, हे ना, समजलं? एकच आहे पूर्ण असं. हा मग मग आणि महाग काय चारशे रुपयाला महाग आहे का? बरं आहे, तुम्ही घेता त्या दीडशे दोनशेच्या, त्या काय फायद्याच्या आहे? त्या खराब होऊन जातात लगेच.
नाही
त्या काय तिने यांनी मागवली आणि तिने लगेच ते कवर बिवर काढून धुतली पण, बघितलीत ना?
हा ना.
हा काय फायदा झाला तिचा? मध्ये मध्ये खड्डे पडतात मग. हे तसं नाही आहे, धुवू पण शकतो, सगळं करू शकतो. ही चांगली आता किती वर्ष वापरा, चांगले.
चारशे रुपये मी बी चारशे रुपये साठवते, घेते अशी.
हम्म. हा आई पण चारशे रुपये साठवते.
साठवते घेते अशी.
अशी अशी उशी.
हा
हा नाही, मी घेऊन देईल ना तुम्हाला, कायला घाबरता? तुम्हाला पाहिजे अशी उशी? हा तुम्हाला पण मागूया आपण, हा का?
हा. बाळा आज व्हिडिओ काढायचा वाटतं.
आता ही ही ठेवून देते आई ही उशी, याला नाही आणले काय, ही उशी मला आणलेली आहे, है ना तागुली?
तुला काय पाहिजे जयंतीला? तुला काय पाहिजे सांग. तुला कपडे पाहिजे? काय पाहिजे जयंतीला?
जयंतीला
तुला काय पाहिजे सांग बाबू.
टायगर सांग लवकर, आई तुला कपडे घेणार आहे.
सांग सांग तुला काय पाहिजे?
काय पाहिजे?
आ बाळा काय पाहिजे?
बोल बोल रानी, तुझे क्या चाहिए?
बोल बोल टपोल्या बोल माझ्या बोल.
प्यार चाहिए या पैसा चाहिए?
काय पाहिजे?
बोल कॅश चाहिए मुझे, कॅश चाहिए, है ना तागुडी? तागुडीला काहीच नको, तागुडी म्हणतोय फक्त माझ्यासोबत खेळा बस, एवढंच मला पाहिजे. चला आता वेळ साफसफाई करायला जाते मी.